मित्रांनो, दहावी पासवरून महाराष्ट्र शासनाची परमनंट सरकारी नोकरी आलेली आहे. ज्यांना शांतीत क्रांती करायची आहे त्यांनी आवर्जून हा फॉर्म भरा. आजपासूनच ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. शांतीत क्रांती एवढ्यासाठी म्हणतो की सगळ्यांचं लक्ष मित्रांनो तलाठी भरती, पोलीस भरतीकडे लागलेलं आहे. ह्या जागा कधी येतात आणि कधी जातात हे पण कळत नाही. मी विथ प्रूफ तुम्हाला दाखवतो की याला किती कमी फॉर्म येतात तलाठी भरती आणि पोलीस भरतीच्या तुलनेमध्ये, ते पण आपण बघणार आहोत की किती फॉर्म येतात. ठीक आहे, आणि वेतन पण चांगलं आहे, हळूहळू वाढत जातं. सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत हळूहळू तुमचं पेमेंट या ठिकाणी वाढत जातं. सगळी माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. कोणताही तुम्हाला I T I लागत नाही, कुठलाही अनुभव लागत नाही, काही लागत नाही. फक्त आणि फक्त दहावी पास असेल तरी सुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. फक्त वय बसलं पाहिजे, बस एवढंच गोष्ट आहे. सगळी माहिती आपण पाहणार आहोत. आणि अभ्यासक्रम काय हो, जो तलाठी भरतीला आहे सेम टू सेम तोच अभ्यासक्रम आहे. उलट खूप सोपा पेपर तलाठी भरतीच्या पोलीस भरतीच्या तुलनेने हा याचा येत असतो. त्याचं पण मार्गदर्शन तुम्हाला आपल्या या ठिकाणी भेटणार आहे. हलगर्जीपणा करू नका की उद्या भरू परवा भरू, कारण शेवट तारीख कधी येते आणि कधी निघून जाते. ससूनचं तसंच झालं, ससून रुग्णालयाचं भरू भरू म्हणता म्हणता तुम्ही भरला नाही, शेवटी तारीख निघून गेली, शेवटच्या दिवशी सगळ्यांचा प्रॉब्लेम झाला. त्यामुळे तसं करू नका. भरायचं असेल तर तात्काळ लगेचच उद्याच्या उद्या किंवा आजच्या आज भरून टाका. पुढे संपूर्ण माहिती डिटेलमध्ये माहिती पाहण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट, आपण नव्याण्णव रुपयाची जी ऑफर दिलेली होती मित्रांनो, अजूनही ती चालू आहे, तर त्याचा भरपूर विद्यार्थ्यांना फायदा होतो आहे. डिस्क्रिप्शनमध्ये कमेंटमध्ये सुद्धा, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही विद्यार्थ्यांच्या कमेंट बघू शकता मित्रांनो, ज्यांनी नव्याण्णव रुपये ऑफरचा लाभ घेतलेला आहे. आणि काही मी या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनशॉट सुद्धा काढलेला आहे की एवढ्या कमी फीमध्ये आपण जे उपलब्ध करून दिलेलं आहे त्याची गुणवत्ता सुद्धा चांगली आहे. आणि या ठिकाणी सगळं काही तुम्हाला सोप्या भाषेमध्ये त्याचे व्हिडिओ लेक्चर पाहायला भेटत आहात, ई बुकचा सुद्धा फायदा होतो आहे. अशा पद्धतीने हे सगळं मित्रांनो विद्यार्थ्यांनी, गरजू विद्यार्थ्यांनी त्या ऑफरचा लाभ घेतलेला आहे, त्यांनी या ठिकाणी कमेंट केलेले आहेत. आणि असेच विद्यार्थी मित्रांनो सक्सेस होत असतात ज्यांना की जाणीव असते, आपल्या परिस्थितीची पण जाणीव असते आणि वेळेची जाणीव असते, क्वालिटीची जाणीव असते. तर हे सगळं जर तुम्हाला पाहिजे असेल तर सध्या या ऑफरचा अंतिम उद्देश एवढाच आहे की आपल्या गरजू विद्यार्थ्यांना सगळ्यांना याचा फायदा व्हावा, कुठेही त्यांना बर्डन येऊ नये की एवढं कंटेंट आता कसं करू काय करू. आणि हे लागतंच लागतं मित्रांनो, कोणतीही सरळ सेवा, तलाठी भरती असू द्या, शिपाई भरती असू द्या, कोणतीही भरती असू द्या, जर तुम्हाला सरळ सेवा भरती क्रॅक करायची असेल तर एवढं सगळं कंटेंट तुम्हाला लागतं. आणि बाजारामध्ये जर हे सगळं कंटेंट घ्यायचं म्हटलं तर तुमचे दहा ते बारा हजार रुपये जातात. आपण कमी किमतीमध्ये देतो तेव्हा सुद्धा तुमचे साडेचार हजार रुपये जातात, तेही फी जास्त आहे. त्यामुळे आपण एक निर्णय घेतला की एवढी फी बिलकुल घ्यायची नाही, फक्त आणि फक्त तुम्हाला नव्याण्णव रुपयामध्ये ह्या सगळ्याचा लाभ द्यायचा. हे जे सगळं तुम्हाला कंटेंट दिसतं आहे अगदी सगळंच्या सगळं हे तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. कोणतीही परीक्षा क्रॅक करायची म्हटली सरळ सेवेची महाराष्ट्र शासनाची तर तुम्हाला हे सगळं कंटेंट असावंच लागतं. हे ई बुक सगळे तुम्हाला दिले जातात मित्रांनो, सोबत तुम्हाला व्हिडिओ लेक्चर सुद्धा दिले जातात केवळ आणि केवळ नव्याण्णव रुपयामध्ये. कधीही कोणत्याही क्षणी ऑफर निघून जाऊ शकते. जर अजूनही तुम्ही लाभ घेतला नसेल आणि तुम्हाला वाटतं की माझ्या फायद्याचा आहे, मला पाहिजेच आहे, तीस हजार प्लस एम सी क्यूज आहेत मित्रांनो, पंचवीसपेक्षा जास्त ई बुक्स आहेत, व्हिडिओज आहेत, हे सगळं तुम्हाला केवळ आणि केवळ नव्याण्णव रुपयामध्ये सध्या दिलं जात आहे. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आवर्जून ही ऑफर पोहोचवा. तुम्ही अजून लाभ घेतला नसेल तर नक्की लाभ घ्या. विद्यार्थ्याचे अभिप्राय तर मी तुम्हाला दाखवत आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही कळवा, जर तुम्ही घेतला असेल हे तर तुमचा अभिप्राय सुद्धा नक्की कळवा. तर फक्त नव्याण्णव रुपये काय करायचं आहे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट दिलं जाईल, या बॅचमध्ये तुम्हाला ॲड केलं जाणार आहे.
ऑफरमध्ये काय काय भेटणार आहे अजून जाणून घ्यायचं असेल तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा, मी तिथं डिटेल पी डी एफ पाठवतो, त्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की काय काय यामध्ये भेटणार आहे. अजून तुम्हाला काही शंका असतील दिलेल्या स्क्रीनवर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. तुम्हाला अजून जरी काही माहिती हवी असेल इतर संदर्भामध्ये किंवा या व्हिडिओ संदर्भामध्ये तुम्हाला माहिती दिली जाईल. मगाशी सांगितल्या पद्धतीने जर तुम्हाला शांतीत क्रांती करायची असेल, शांतीत क्रांती करायची असेल कुठेही गाजावाजा न करता, कारण याची जाहिरातीची पण गाजावाजा जास्त होत नाही, कधी आली कधी निघून गेली हे पण समजत नाही. त्यामुळं तुम्हाला जर या ठिकाणी जास्तच कॉम्पिटिशनमध्ये न जाता शांतीत क्रांती करायची असेल तर हा फॉर्म भरा. ही परीक्षा जी आहे ती टी सी एस घेणार आहे. कोण घेणार आहे मित्रांनो? टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यांच्यामार्फत घेतली जाणार आहे. महाराष्ट्र शासनातर्फे आलेले आहे मित्रांनो, परमनंट सरकारी नोकरी आहे, फक्त दहावी पासवरून असणार आहे. तर बघा डिटेल जाहिरात या ठिकाणी वैद्यकीय औषध द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई, संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत. याला सोप्या भाषेमध्ये आपण जी एम सी मुंबई भरती असं म्हणतो. काय म्हणतो? जी एम सी भरती असं म्हणतो. तर आजच या ठिकाणी जागा सुटलेल्या आहेत. गट ड च्या जरी जागा असल्या तरी कोणताही कमीपणा वाटू देऊ नका. कमीपणा एवढ्यासाठी वाटू देऊ नका की यामध्ये स्पर्धा भयंकर आहे मित्रांनो. तुम्ही तलाठी भरती, पोलीस भरती, राज्यसेवा कंबाईन जर करायला गेला तर खूप भयंकर स्पर्धा आहे. तुम्हाला जर वाटतं की मला कोणती ना कोणती एक नोकरी पाहिजे आहे तर या ठिकाणी गट ड ची असू द्या, गट क ची असू द्या, कोणतीही असू द्या, एक कुठला तरी या ठिकाणी हातामध्ये जॉब असू द्या, जेणेकरून तुमचं माइंड सेटल होईल, तुम्ही आर्थिकदृष्ट्या सेटल होईल आणि नंतर मग तुमचा अभ्यास तर कंटिन्यू चालूच ठेवू शकता, नंतर बाकीच्या परीक्षा देऊ शकता. आणि बरेच विद्यार्थी असाच विचार करतात की गट डचे आहे, कशाला भरू, काय करू, त्यामुळे सुद्धा भरपूर स्पर्धा यामध्ये कमी होत असते, लक्षात ठेवायचं आहे. परंतु आपण फक्त एवढाच विचार करायचा की दहावी पासवरून आहे आणि आजकाल कमी अशा जाहिराती निघतात मित्रांनो, ज्या की फक्त दहावी पासवरून, फक्त बारावी पास, फक्त ग्रॅज्युएशन याच्यावरून असतात. कारण भरपूर ठिकाणी अनुभव मागितला जातो, भरपूर ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला वयोमर्यादेमध्ये प्रॉब्लेम येतात, कुठं I T I मागवला जातो, सर्टिफिकेट मागितलं जातं, इथं काहीसुद्धा नाही, फक्त दहावी पास आणि वय बसलं पाहिजे. बघा या ठिकाणी वेगवेगळी पदं आहेत मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी संवर्ग त्यांनी एकच केलेला आहे, गट ड वर्ग चार. ओके, याच्या अंतर्गतच ही सगळी पदं भरली जाणार आहेत. टोटल या ठिकाणी जर बघितलं तर दोनशे अकरा पदं आहेत. किती आहेत मित्रांनो? दोनशे अकरा पदं एवढे असणार आहेत. आणि सगळ्यात यामध्ये आनंदाची गोष्ट म्हणजे या परीक्षेचं स्वरूप आहे मित्रांनो. कारण या परीक्षेचं स्वरूप जर बघितलं तर तुम्हाला काय मराठी व्याकरण दिलेलं आहे, इंग्रजी व्याकरण दिलेलं आहे, जी के दिलेला आहे आणि गणित बुद्धिमत्ता दिलेला आहे. आपण जे नव्याण्णव रुपये ऑफर देतोय याच्या पलीकडे तुम्हाला काहीच करायची गरज पडणार नाही, एवढं सगळं तुम्हाला कंटेंट दिलेलं आहे. ते कंटेंट तुम्ही तलाठी भरतीला वापरू शकता, जी एम सीला वापरू शकता, पोलीस भरतीला वापरू शकता, कोणत्याही सरळ सेवा परीक्षेला नॉन टेक्निकलसाठी ते तुम्ही वापरू शकता, हे लक्षात ठेवा. टेक्निकल म्हणजे इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, G M C, A N M, sorry G N M, A N M, okay, lab technician, हे ते वेगळं झालं, ज्यांचं जे सेपरेट झालं ते वेगळ्या भरत्या निघत असतात. आणि त्याचासुद्धा ई बुक्स आपण लवकरच मित्रांनो अगदी माफक फीमध्ये आणतो आहे, काही ताण घेऊ नका, लवकरच ती पण विद्यार्थ्यांच्या आग्रहाखातर आपण ऑफर आणतोय. बघा हे पंचवीस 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 असे शंभर प्रश्न असणार आहेत, दोनशे गुण यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत मित्रांनो. दोन तास तुम्हाला या ठिकाणी वेळ दिलेला आहे. किती आहे? दोन तास वेळ दिलेला आहे. फक्त दहावी पास आहे आणि फक्त विषय जर बघितलं तर तलाठी भरतीचे सेम टू सेम मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के विषय आहे, शंभर प्रश्न, दोनशे गुण आणि दोन तास तुम्हाला या ठिकाणी वेळ असणार आहे. ऑनलाईन परीक्षा असणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड परीक्षा असणार आहे. आणि ही परीक्षा कोण घेणार आहे मित्रांनो?
तर टी सी एसकडून घेतली जाणार आहे, लक्षात ठेवायचं. कोण घेणार आहे? टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस. चांगली कंपनी आहे. आजपर्यंत जर आपण बघितलं तर T C S I B P S यांच्यामार्फत जे होतात ते पारदर्शक होत आहेत, कारण या ठिकाणी जागोजागी C C T V cameras वगैरे असते, त्यामुळे त्याचं काय ताण घेऊ नका. फक्त तुम्ही अभ्यासावरती तुमचा फोकस राहू द्या. मनामध्ये निगेटिव्ह विचार आणले की तुम्ही अभ्यास करू शकणार नाही, अभ्यास जर नाही करू शकला तर फॉर्म भरून पण उपयोग नाही. त्यामुळे मनात पॉझिटिव्हिटी राहू द्या. फॉर्म भरला तर पॉझिटिव्हिटीनेच अभ्यासाला सुरुवात करा आणि आपण कसं यामध्ये सक्सेसफुल ते या ठिकाणी पाहायचं आहे. लास्ट डेट किती आहे मित्रांनो अर्ज करायची, तर चोवीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी काय करू शकता तुम्ही, अर्ज करू शकता. आजपासूनच या ठिकाणी अर्ज सुरू झालेले आहेत, तरी पण लास्ट डेटची वाट बघू नका. शेवटी शेवटी सर्व्हरला खूप प्रॉब्लेम येत असतो, त्यामुळे तात्काळ या ठिकाणी काय करायचं आहे, फॉर्म भरून घ्यायचा आहे. ससूनला आपण बघितलंच मित्रांनो, या ठिकाणी काय झालं, खूप या ठिकाणी प्रॉब्लेम आले. मग कक्षसेवक सारख्या चांगले पद आहेत या ठिकाणी, वेगवेगळे सुरक्षा रक्षक वगैरे वगैरे भरपूर आहेत. गट डचं वर्ग चारचं पद आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. चांगली संधी आहे, तर प्रत्येकाने या ठिकाणी फॉर्म भरा. फॉर्म भरण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. या ठिकाणी तुम्हाला अर्ज किती येतात असा जर प्रश्न पडत असेल तर बघा, तीनशे चोपन्न जागांसाठी तीस हजार अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. आता तुलनेने इथं तर जास्त आहेत, कारण ऑलरेडी आता भरून भरून विद्यार्थी कंटाळलेले आहेत, त्यामुळे या भरतीला जी एम सी मुंबईला तर तीस हजार पण येणार नाहीत असा माझा अंदाज आहे. आता तुम्ही म्हणता असो तीस हजार अर्ज आले, मग एका जागेसाठी एवढी स्पर्धा आहे. मित्रांनो, ही स्पर्धा तुलनेने तलाठी भरती आणि पोलीस भरतीच्या काहीच नाही, कारण पोलीस भरतीला जर आपण बघितलं तर पाठीमागच्या वर्षी जवळपास सतरा ते अठरा लाख फॉर्म आले होते. किती? सतरा ते अठरा लाख एवढे काय झाले होते मित्रांनो, फॉर्म आले होते. आणि तलाठी भरतीला पाठीमागच्या वर्षी जर आपण बघितलं तर जवळपास मित्रांनो अकरा लाख या ठिकाणी दहा ते अकरा लाख फॉर्म या ठिकाणी आले होते, हे लक्षात ठेवायचे. त्यामुळे दहा अकरा लाख कुठं, सतरा अठरा लाख कुठं आणि वीस तीस हजार फॉर्म कुठं, ह्या तुलनेने या ठिकाणी आपण विचार करायचा आहे. कारण फॉर्म तर सगळेच भरतात, परंतु परीक्षा त्यातले बरेच कमी लोक देतात आणि त्यातनं त्यात अभ्यास करणारे खूप कमी असतात. त्यामुळं पॉझिटिव्ह राहायचं आहे. स्पर्धा परीक्षा म्हटल्यावरती या ठिकाणी अर्ज तर येणारच, परंतु तुलनेने याला अर्ज कमी आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. वेळ निघून जाण्या अगोदर फॉर्म भरा, कारण एकदा वेळ निघून गेल्यावरती परत पश्चाताप करून उपयोग नसतो. तसंच या नव्याण्णव रुपये ऑफरचं पण आहे. एकदा ऑफर निघून गेल्यावरती परत म्हणू नका सर ती ऑफर मला पाहिजे होती, मी घेतली नाही वगैरे वगैरे, कारण एवढी माफक फी आहे की त्याला तुम्हाला असं जास्त काही ताण येण्यासारखी कोणती गोष्ट नाही की आता मी क-, मम्मीला विचारतो, पप्पाला विचारतो, काकांना विचारतो, मामांना विचारतो, ॲडमिशन घेऊ का वगैरे वगैरे. कारण एवढी माफक फी आपण ठेवलेली आहे की तुम्ही या ठिकाणी सहज जरी बाहेर फिरायला गेलं तरी तुम्ही या ठिकाणी नाश्ता वगैरे करताना सुद्धा एवढी फी तुम्ही घालवू शकता. ती तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये जर इन्व्हेस्ट केली तर तुमचं लाईफ सेटल होऊ शकतं. एवढं सगळं कंटेंट यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू पण शकता. तुम्हाला वाटतं की मला अजून डिटेल्स सर हे सगळं मला पी डी एफ मला व्हॉट्सअपला एकदा बघू द्या काय काय दिलं आहे तुम्ही, तर तुम्ही मला व्हॉट्सअपला सुद्धा पाठवा की डिटेल्स पाठवा म्हणून, मी तुम्हाला व्हॉट्सअपला पण डिटेल्स पाठवतो. तिथं पण तुम्ही हे ई बुकचे नाव वगैरे व्यवस्थित पाहू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. तुम्ही तुमच्या जिवलग मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, भाऊ बहीण यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण या ऑफरचा लाभ घेता येईल, त्यांना पण हा फॉर्म भरता येईल. आज जो या ठिकाणी जी एम सी मुंबईचा फॉर्म सुटलेला आहे तो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ही ऑफर मी टेलिग्राम चॅनलवरती पण पी डी एफ टाकली, आजच्या जाहिरातीची पण पी डी एफ टेलिग्रामवर टाकलेली आहे, तिथून तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद.